जिल्ह्याच्या राजकारणात महत्वाच्या समजल्या जाणाऱ्या म्हसवड नगर परिषदेची निवडणूक संपन्न झालेली आहे आणि पाच नंबर मधून जे उमेदवार विजयी झालेले आहेत त्यांचे आपण संवाद साधणार आहोत. काय भावना आहेत? तुम्ही प्रथमच विजयी झाला आहेत आणि म्हसवडच्या विकासासाठी काय करणार आहात?
नमस्कार. सर्वप्रथम मी आदरणीय जयकुमार गोरे भाऊंचं आभार मानते आणि सर्व माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनी जो माझ्यावर विश्वास दाखवलाय आणि मला विजयी केले ते त्याच्यावर मी नक्कीच खात्रीशीर खरी उतरेल याचे मी आश्वासन करते.
आता तुम्ही प्रथमच नगर परिषदेत सभागृहात तुमचे प्रश्न मांडणार आहात किंवा तुमच्या प्रभागाचे प्रश्न मांडणार आहात, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स असेल आणि कोणकोणते विकास कामाचे महत्वाचे मुद्दे तुमच्या समोर आहेत?
पहिलं तर आहे गटारी योजना, रस्त्यांची दुरुस्तीकरण, कचरा समाज मंदिर असेल, कचरा कचरा व्यवस्थापन असेल, चोवीस तास पाण्याचे अंतिम टप्प्यावर काम सुरूच आहे, त्यातून काही सहकार्य करेल.
ठीक आहे, तुमच्याकडे येतो. तुम्ही आम्ही तुम्हाला बघितलं प्रचाराच्या धामधुमीत तुम्ही प्रचंड पळत होता, काय भावना होत्या आणि त्यावेळेस पासून आजपर्यंत तुम्ही नगरसेवक पदाशी गवसणी घातलेली आहे, काय अनुभव आहे?
अनुभव काय नाही, पहिलीच वेळ होती, पण जे माझ्या बरोबर जे आमचे सहकारी मुलं आहेत, ते मित्र आहेत माझे, त्यांच्यामुळे या निवडणुकीचा लोड मला कुठला वाटला नाही. जे आहे ते या पोरांनी सगळं केलं होतं. पुढे करण असेल, आकाश असेल, गणेश असेल, भैया आहे, अजिंक्य, जे महात्मा फुले मित्र मंडळ किंवा जे बाकीचे आमचा मित्र समाज आहे, सगळ्यांनी टोटल जे आम्हाला सहकार्य केलं, त्यामुळे आज तो दिवस बघतो.
आता
आणि जयकुमार गोरे भाऊनी जे विश्वास दाखवला, त्याबरोबर आमचे जे सुरेश भाऊ असतील, बंडू भाऊ असतील, विजय धड असतील, पप्पू नागणे आहेत किंवा जे आमचे सिनियर जे सगळे नेते आहेत, त्यांनी जे आमच्या मागे हात ठेवला, त्यामुळे आम्ही आज या लेवलला आहे.
महत्वाचा म्हसवडचा प्रश्न आहे की युवकांच्या रोजगाराचा आणि शिक्षणाचा, त्याबद्दल तुम्ही कोणते उपाययोजना राबवणार आहात? कारण गेल्या वेळी परिवर्तनची सत्ता होती आणि चार वर्ष प्रशासक राज होतं, आता नऊ वर्षानं तुम्हाला भारतीय जनता पार्टीला संधी मिळाली, तर कशा पद्धतीने वातावरण असेल आणि कशा पद्धतीने तुम्ही युवकांचा प्रश्न सोडवणार आहे?
आता भाऊंनी तर एम I D C म्हसवडचं corridor मंजूर केलेलं आहे. ते एकदा कॉरिडॉर झाल्यानंतर इथं रोजगार कोणाला बाहेर जायची किंवा कुठं हुडकायची काही गरज लागणार नाही. भाऊंनी तर कॉरिडॉर वापर केलं तर पंचवीस ते पन्नास हजारापर्यंत सगळे युवक कामाला लागू शकतात. त्यामुळे बाहेर कुठं जाऊन रोजगार बघायची गरजच नाही.
आता
विकासाची बुलेट ट्रेन चालू होईल.
किती मताधिक्य मिळाले आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार किती मताधिक्याने विजय होते?
नगराध्यक्ष पदाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पाच हजार लीडच्या पुढेच निवडून येतील ही शंभर टक्के खात्री आहे. आणि आपली सीट अकराशे आणि आमच्या बरोबर प्रवेशची बाराशेच्या लीडने सीट बसलेली आहे.
सर्वसामान्य कुटुंबातले तुम्ही ओळखला जाता आणि सर्वसामान्यांचं दुःख तुम्हाला माहिती आहे, तर कोणकोणते दुःख आहेत आणि म्हसवड नऊ वर्षातले कोणता बॅकलॉग तुम्ही भरून काढणार आहेत, ते महत्वाचे दोन तीन मुद्दे सांगा.
महत्वाचे म्हणजे जर तसं बघायला गेलं तर पाण्याचाच प्रश्न आहे. पाणी प्रश्न चोवीस तास एकदा चालू झाल्यानंतर म्हसवडला दुसरं काय बघायची गरज लागणार नाही. जो जो मेन मुद्दा आहे म्हसवडमधला महिलांचा, तो पाणी प्रश्नाचा आहे. एकदा चोवीस तास पाणी झाल्यानंतर काय अडचण नाही. त्यानंतर जे रस्ते आहेत आमच्या टोटल गावातले किंवा आमच्या प्रभागातले, ते पूर्ण दुरुस्त करून एक समाज मंदिर आमच्या मस्तूरमध्ये माळे समाजाला एक समाज मंदिर ब- भव्य असं उभा करायचं, ते एक आम्ही करणार शंभर टक्के.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.